नमस्कार. आपणास Navaratri, Dasara आणि धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. Navaratri चा महोत्सव म्हणजे कृषीवल संस्कृतीमधील एक महत्त्वाचा सण. या सणाच्या निमित्ताने आम्ही चालू वातावरणात शेतामध्ये कोणत्या प्रकारची पिके घेता येतील याची चाचपणीच करत असतो. या काळात प्रत्येकाच्या घरात घटस्थापना होते. ही आमची प्रयोगशाळाच होय. या प्रयोगशाळेतून आलेले निष्कर्ष म्हणजे विविध पिकांची धानं, ज्यांची आम्ही दसऱ्याच्या दिवशी परस्परांना देवघेव करून आपापल्या घरी केलेल्या प्रयोग आणि त्यातून आलेल्या निष्कर्षाची खात्री करून घेत असतो. असा हा मूळ प्रयोग अर्थात विधी आम्ही पुढे फारसा विकसित केला नाही, तरी मूळ विधी मात्र जपलेला आहे. इथून पुढे तरी विवेकाने तो विकसित करणे निकडीचा झालेला आहे. अलीकडच्या काळात हवामानात आलेल्या बदलामुळे कधी दुष्काळ, कधी अतिवृष्टी तर कधी अवकाळी पाऊस यामुळे आज शेती आणि शेतकरी नको तितक्या संकटात सापडलेला आहे. जोपर्यंत जगातील सर्वांच्या प्रयत्नातून निसर्ग पूर्वपीठावर येत नाही तोपर्यंत आपणासच निसर्गाच्या अनुकूल जाऊन जगणं सुसह्य करावं लागेल. याशिवाय सध्या तरी दुसरा मार्ग उपलब्ध नाही आहे. मग चला तर या दसऱ्याच्या निमित्ताने आपण खरेखुरे सीमोल्लंघन करूया. या बदललेल्या हवामानाची दखल घेऊन पुढे काय करायचे ते आपण आपसामध्ये चर्चा करून ठरवूया. पाऊस कमी पडो की जास्त, या दोन्ही प्रकारच्या परिस्थितीत तग धरणाऱ्या आणि दोन्ही परिस्थितीत कमीत कमी कालावधीत येणाऱ्या पिकांचा शोध घेऊया. यासाठी प्रयोग करूया. या सर्वांच्या प्रयोगातून आलेल्या निष्कर्षातून पुढील यशाचा मार्ग शोधूया. दुसरे असे की पाऊस पडावा म्हणून नव्हे तरी आपल्या उत्पन्नाचा हमखास मार्ग म्हणून आपापल्या शेतामध्ये किमान चौथा हिस्सा तरी फळबाग घेऊया आणि शेतीसोबतच एक तरी जोडधंदा सुरू करूया.
आणखी एक विचार तुमच्यासमोर ठेवतो, त्याचा पण नक्कीच विचार करा. ज्यांच्याकडे अगदीच अल्पशी शेती आहे त्यांनी त्यांच्या मोहात न अडकता त्यातून बाहेर पडलेले चांगले. याशिवाय प्रत्येक शेतकरी कुटुंबातील किमान एका तरी तरुणाने शेतातून बाहेर पडून नव्या उद्योग व्यवसायाचा शोध घ्यावा. ज्यांना हे पण शक्य नाही त्यांनी प्राप्त परिस्थितीमध्ये मिळेल तो जॉब स्वीकारावा. बेरोजगार अवस्थेत जगण्यापेक्षा हे कधीही चांगले नाही काय. आज Dasara शिमोत्सवाच्या निमित्ताने मला जे जाणवले ते आपल्यासमोर ठेवले. हे सर्व असेच स्वीकारले पाहिजे असा माझा काही आग्रह नाही. प्रत्येकाने आपापल्या विचारानुसार आजच्या परिस्थितीतून मार्ग काढावा एवढ्यासाठी हा खटाटोप. आपल्या पुढील वाटचालीस अनेक शुभेच्छा. धन्यवाद.